मुलाचं पण बोलते मी, मुलाला मारून टाकलेले ना माझ्या आल्या ते पण बोलते मी. माझ्या मुलाला मित्राने बोलवून घेतलं जेलच्या समोर, त्या मुलाला बोलवून घेतलं. मी माती काम करून वाढू लावलं त्या मुलाला. 20 वर्ष माती काम करून वाढी लावलेलं माझ्या मुलाला आणि त्याला मित्रानं बोलवून घेतलं आणि त्याला मारून टाकलं. आता डिसेंबरमध्ये 1 वर्ष होऊन गेलं, 12 महिने होऊन गेले, आता 13 महिने, आता 2 तारखेला 13 महिने पूर्ण होतील. माझ्या मुलाला काही झालं नाही, असं नुसतं मारून टाकला आणि कुठे गेला त्याचा काही पताच नाही लागला. आणि आम्ही म्हातारे आईबाप काय खा काय प्या, किरायचं घरदार आहे आणि दादा उभे राहिले, मला त्याच्यामुळं पण खूप आनंद वाटला. आणि ते निवडून या माझी अशी अपेक्षा आहे. आणि माझ्या मुलाचा त्याने न्याय लावा. मला मी त्यांना आई वडील त्यांना समजन, सरकारकडून काहीतरी मला माझ्या मुलासाठी काहीतरी न्याय द्यावा मला माझ्या मुलाचा. मला खूप आनंद आहे.
ठीक आहे, सरकार आणि BJP सरकार त्यासाठी प्रयत्न करेलच आणि तुमच्या मुलाला लवकरच न्याय मिळावा अशी आशा करतो. ताई, तुम्ही काय सांगाल, काय धोरण असायला पाहिजे?
जय भीम सगळ्याला क्रांतिकारी जय भीम. आम्ही हर्सुल परिसरामध्ये राहतो. 216 217 गट नंबर आहे. आम्हाला आमचे घरं तुटून बघा आम्हाला 9 महिने झालेले आहे. तरी सरकारचं म्हणजे आमचं असं म्हणणं आहे बाबा सरकारला की आम्ही भारताचे नागरिक आहे, आम्ही हक्काचं घर तुम्हाला मागू शकतोय. आम्ही त्यासाठी दादापर्यंत इथपर्यंत आलो होतो, यासाठी आलो होतो की आम्हाला हक्काचे घरं पाहिजे. आणि सरकारचं काम काय, अन्न वस्त्र निवारा हे सरकारचं काम आहे देणं. आता इलेक्शन तर आलेले समजा आम्ही सगळा सपोर्ट करतोच द्यायला, कारण का आमचा सपोर्ट त्याला सदाही राहील. आमचे 700-800 वोटिंग सध्याला तिथं आहे, पण आम्हाला बेघर आहे, आमचे लेकरं शिक्षण जातात तिथं. अजून परत ते लोक असं ऐकलंय आम्ही की परत ते लोक आमचे घरं उठवणार आहे. तर शासनाला प्रशासनाला आमची फक्त एवढीच म्हणणं आहे आणि कळकळची एवढीच विनंती आहे की बाबा आम्हाला आमची घरं आहे ते तोडू नका, आमच्या लेकरा शिक्षणा प्रश्न आहे, प्रश्न आहे तो सगळा सॉल्व्ह करा. एवढंच मी सरकारला एवढीच विनंती करते कळकळीची. जय भीम सगळ्याला.
जे तुमच्याकडचे कार्यकर्ते आता जे निवडणूक इच्छुक आहे तर त्या लोकांशी तुम्ही याविषयी बोललायत का आणि त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
हो, ते मी त्या संग बोलले ते ह्या ज्योतिताई म्हणजे आमच्या ताई आहे त्या आमच्याकडे आल्या, त्यांना भरपूर वेळेस आम्हाला मदत केलेली आहे आणि माझा पूर्ण सपोर्ट आम्ही पूर्ण व्यवस्थित सपोर्ट यायला राहणार आहे आणि मग पूर्ण सपोर्ट आम्ही यायलाच करणार आहे, कारण ह्या तर तेव्हा गरज पडली त्यावेळेस आमच्यासाठी ह्या उभं राहिलेल्या आहे. तर आमचं सगळ्या सगळ्या लोकांचं मत या ज्योतिताई राहील. मला शासनाला हे सांगणे, कारण ह्या खूप म्हणजे कार्यकारी म्हणा हिच्यामध्ये म्हणा म्हणजे संघर्ष भरपूर करतात आणि आमच्यासाठी दरवेळेस उभं राहिलेले आहेत त्यासाठी.
पण आता तर त्यांनी दिलेला शब्द जर पाळला नाही आणि निवडणुका ते निवडूनही आले आणि जर शब्द पाळला नाही तर त्यानंतर तुमचं काय धोरण राहील, काय करणार तुम्ही?
नाही नाही, हे बघा 2 मिनिटं, त्या म्हणजे पाळणार नाही असं नाही, कारण त्या बी तळमळातल्या आहेत, त्या बी काय मोठ्या घरच्या नाही, त्या पण समाजात कार्य करताय आणि त्याच्यापासून आम्हाला ती उम्मीद आहे. आणि त्यानं आमच्यासोबत 9 महिन्यापासून त्या आमच्यासोबत उभे आहे. आतापर्यंत कोणता कार्यकर्ते आले नाही, पण त्या 9 महिन्यापासून आमच्यासोबत उभे आहे, म्हणून आम्ही त्याच्यासाठी काय म्हणतोय, त्या बी आमच्यासारख्याच आहे, म्हणून आम्ही त्याला मत देऊ. आमच्या पुऱ्या वस्तीचं मत आम्ही यायला देऊ. आम्ही याच्याकडे बघून इथं आलेलो आहे.
तुम्ही पक्ष बघून आले नाही तर तुम्ही कार्यकर्ता बघून आलाय.
हा, कार्यकर्ता बघून आलो.
तर जर उद्या यांना BJP कडनं तिकीट नाही मिळालं आणि अपक्ष उभे राहिले तरी तुम्ही यांच्या पाठीशी राहाल?
याच्या पाठीशी राहू आम्ही, याच्या पाठीशीच राहू आम्ही. या म्हणजे याला त्यांनी तिकीट देऊ या ना देऊ, पण हा पक्ष बी कधी उभं राहिला तरी आमचं मत यायलाच राहील.
धन्यवाद ताई. तर आपण बघितलं की इथं संभाजीनगरात जी निवडणूक होणार आहे ही पक्षाची निवडणूक नसून ही कार्यकर्त्यांची निवडणूक असणार आहे आणि जर अपक्ष जरी उभे राहिले तरीही त्यांना निवडून देऊ असं लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. कॅमेरामॅन लहू भंगरसोबत दीपक दळवी, Marathi Express, संभाजीनगर.